तो बघूया कोणत्या जातीचा आहे आणि कसा आहे काय आहे. या. नमस्कार मित्रांनो, हे जालिंदर माने म्हणून आहेत, कवठेमहांकाळ तालुका, गाव कोची, आणि त्यांचा नर्सरीचा व्यवसाय आहे, तो मी तुम्हाला दाखवला. इथंच एक शेततळ छोटं काढलेलं आहे त्यांनी नर्सरीसाठी, त्यात एक साप पडलाय. आपण तो कोणत्या जातीचा आहे पाहूया तिथं गेल्यावर. कधी सकाळी पडलेला आहे ना?
हो, सकाळी पडलाय.
सकाळी पडला. यांचा फोन आलेला होता. तो कोणत्या जातीचा आहे बघू आपण. आणि मित्रांनो, जरा नर्सरी बाबतीत माहिती तुम्हाला मी देतो. तिकडे दाखव स्वरूपानं. ते मोठं आहे का नाही, ते रोप कितीला जाते?
ते काय 35 रुपये.
हा, आणि ही लहान?
लहान हेच मोठं होऊन करून विकायचं आहे.
ते 35ला आहे.
हां.
आणि हे रोप जरा क्लोजअप घे स्वरूपानं.
हे रोप मोठं होण्यासाठी लावले ना, आता लहान रोपं लावले आहेत, आता हे मोठे होणार रोप आता.
म्हणजे 35 ते 40 रुपये पर्यंत जातात.
जाते.
आणि मित्रांनो, नर्सरी च्या भागात आमच्या एक नंबर करणारे आहे. तिथं 2 एकर क्षेत्र आहे, 2 एकर यांची नर्सरी आहे आणि यांच्यात साप पडलेला आहे. बघूया, त्यांनी बरेच सापाचे प्राण पण वाचवलेले आहेत आणि आपण त्या रीतीने बघूया. चला माय संग, कुठल्या जातीत हौदात पडलाय बघू. हा नर्सरीचा व्हिडिओ पोरांचा पण घेऊया. ए तू मागं थांब, त्याला मागं, तू मागं थांब. मित्रांनो, तिकडे दाखव रे व्हिडिओ. शेतकऱ्यांना जरा मागे हे सगळं दाखव. शेतकऱ्यानं कुठल्याही अशी स्वच्छता ठेवली पाहिजे आणि अशी जरी स्वच्छता ठेवली तर साप येणार नाही. तो आता आपण पाहूया या तुम्ही, तो कोणत्या जातीचा आहे. आणि बरोबर, इकडे, इकडे.
जरा जरा ना. अरे आली. आण जवळ घेतो. तिथनंच घे बसतोय क्लोजअप. हा, बरोबर बसलाय बघ, बरोबर आहे. खालनं घे बसून. हा. तर मित्रांनो, हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, याला नाग म्हणतात. हा नाग नावाने ओळखला जातो. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष असतं आणि जरी मित्रांनो ह्या सापाची जरी बाईट झाली तर ध्यानात ठेवा, सरकारी दवाखान्याशिवाय कोणताही पर्याय नाही. आणि प्रत्येक शेतकऱ्यानं सापाचा जीव वाचवला पाहिजे. कोणता जरी साप असेल तर त्याच्यापासूनच ह्या पर्यावरणाला गरज आहे. आज सापांना पर्यावरण चांगलं नाही, लोकांनी औषध मारले आणि त्यामुळं कीटक नष्ट होत चाललेत. त्यामुळं आज पर्यावरणात सापांची गरज आहे. साप मराल्यात, औषधं तणनाशक शेतकरी मारायला चालू केलाय, त्यामुळं एकदम वाईट अवस्था झालेली आहे. स्वरूप जवळ म्हणजे. आणि अशा रीतीनं सापांचा जीव वाचवला पाहिजे. जवळ आणपार. आणि थोड्याच वेळात मित्रांनो आपण ह्याला पॅक करूया अशा रीतीनं. हा नाग नावानं ओळखणारा भारतीय नाग.
झालं, एक खडा दे रे.
मागं बघ तुझ्या.
हे निर्जरा मॅडमची जी पद्धत आहे कोबरा घालण्याची, एक वेळ मित्रांनो भरणीत चांगला जातोय कोबरा, पण असा जात नाही. अनेक झालो दगड दे. आणि एक खडा दे.
चिकन टाक. पिशवी जात नाही का?
आणि अशा रीतीनं मित्रांनो हा कोबरा बॅगमध्ये गेलेला आहे. आणि अशा रीतीनं आपण हा कोबरा चांगल्या ठिकाणी पर्यावरणात सोडू मित्रांनो. आणि प्रत्येकानं साप वाचवणं गरजेचं आहे. आणि जालिंदर माने म्हणून जे आहेत ते मिलिटरी रिटायरमेंट, आमच्या भागातले द्राक्षाची उत्कृष्ट रोपं देणारी, त्यांचा आणि एकदा लाख लाख अभिनंदन. त्यांनी या सापाचे प्राण वाचवलेले आहेत. आणि जरी मित्रांनो माझा व्हिडिओ कुणी अजूनही पाहून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.